बांधवांनो, आम्ही आज सर्वजणच मुंबईला गेलो आझाद मैदानावर. आझाद मैदान मैदानावर गेलो, त्या ठिकाणी गेल्यावर ते ठिकाण पाहिलं ज्या ठिकाणी संघर्ष योद्धा मनोजदादा उपोषणाला बसणार आहेत. मित्रांनो, ते ठिकाण पाहिलं उपोषणाला जिथे पाटील बसणार आहेत, हजारो बांधव सोबत होते. तिथे बसल्यावर एक गोष्ट, एक विचार डोक्यात आला. म्हणजे पाटील जे वाक्य बोलले होते की आता एकतर विजय यात्रा घेऊन वापस येईल किंवा माझी अंत्ययात्रा निघाल. म्हणजे खरंच विचार करायसारखी गोष्ट आहे की तिच्याच बघ बोला.
आज खरं तर मोठ्या जल्लोषात सगळेच मराठा सेवक, मराठा बांधव आम्ही मैदान आझाद मैदान पाहणी दौऱ्यानिमित्त आज आम्ही एकत्रित गेलो. मैदान बघितलं, मैदान फायनल झालं की आपल्याला ह्याच हाच मैदान हवं आहे. पण मला शोकांतिका वाटते, मला वाईट जास्त ह्या गोष्टीचं वाटतंय की आम्हाला ही धडपड करावी कशासाठी लागते. म्हणजे आम्ही आमच्या योद्ध्याचा जीव धोक्यात घालतोय की काय? हे पाहणी दौरा करत असताना दादा इथं उपोषणाला बसणार, दादांचे ते वाक्य, दादांचं हे जीव घेणं उपोषण करणं म्हणता येईल हे शेवटचं उपोषण. दादा म्हणतात माझं शेवटचंच उपोषण आहे, पण हे त्यांच्यासाठी जीव घेणं सुद्धा ठरू शकतं, हे आपल्या सर्वांना माहिती आहे. पण मला त्याहीपेक्षा जास्त वाईट एका गोष्टीचं वाटतं की या सरकारला ह्याबाबत जाग काय येत नसावी. मला एक या आजच्या पाहणी दौऱ्यानिमित्त किंवा पाहणी झाल्यानंतर कुठंच काय सरकारच्या हालचाली दिसत नाहीत, कुठंच काय सरकार सरकारची एक मराठा समाजासाठी पॉझिटिव्ह थिंकिंग किंवा एक पॉझिटिव्ह विचार कुठं आम्हाला जाणवत नाही. तर हे असं का? तर मी या सरकारला विचारू इच्छितो की आम्ही जी गरजवंत गोरगरीब मराठे, आम्ही मराठामध्ये मराठा समाजात आम्ही ज्यावेळेस जन्माला आलो, मराठा समाजात जन्माला येणं आमची चूक आहे का? हे आम्हाला तुम्ही सांगावं. आम्ही ज्या प्रकारे किंवा ज्या संस्काराने आम्ही महाराष्ट्रात वावरतो, सगळ्या बांधवांसोबत आम्ही सलोख्याचे संबंध ठेवतो, छत्रपतींचे संस्कार आहेत सतरा अठरा पगड जातींना बारा बलुतेदारांना सोबत घेऊन चालायचं, आम्ही ते संस्कार अगदी योग्यरित्या पारही पाडतोय. तरी मराठा समाज हा सगळ्यांकडे लक्ष देणारा समाज आहे, पण आज वेळ अशी दिली आहे की आमच्या समाजावरती कोणी लक्ष देणार नाही. आमच्या गरीब लेकरांच्या अंगा कोण बांधवांवरती लक्ष लढतोय अगदी प्रामाणिकपणे, तनाने मनाने, ज्या माणसाच्या स्वप्नात ध्यानात फक्त आणि फक्त माझ्या गोरगरीब लेकरांच्या अंगावर शंभर पिढ्या टिकणारं, शंभर पिढ्या भाकरी देणारं आरक्षण मिळावं एवढीच फक्त इच्छा आहे. ती इच्छा तुमच्या सरकारमधील कोणत्या नेतृत्वात, कोणत्या आमदारांमध्ये, कोणत्या मंत्र्यांमध्ये का नसेल, हा मला आज खरंच सगळ्यात मोठा पडलेला प्रश्न आहे. म्हणजे का कोणाला वाटत नसेल की गरिबांची लेकरं मोठी व्हावीत, गरिबांची लेकरं अधिकारी व्हावीत, किंवा गरिबाच्या लेकरांच्या आईबापाला, ज्या आईबापाची इच्छा आहे की माझं लेकरू इंजिनियर व्हावं, डॉक्टर व्हावं, त्या आईबापाला फीमध्ये सवलत मिळावी असं का कोणत्या नेत्याला वाटत नसेल? आज खरंच मला कोणत्याही आमदाराबाबत, कोणत्याही मंत्र्याबद्दल राग येत नाहीये, पण वाईट वाटतंय की जो आमच्यासाठी प्रामाणिकपणाने लढतोय, गेले दो दोन हजार दोन सालापासून जो आमच्यासाठी या आरक्षणासाठी लढतोय, त्या लोकांच्या जर तुम्हाला जर काळजी नसेल, जर हा जीव घेणं उपोषण तुम्ही त्यांना करू देत असाल तर हे खरंच म्हणजे तुम्ही नेमकं सरकारच चालवताय का तुम्ही फक्त आमचा जीव घ्यायला बसलाय, हे मला अजून देखील मला कळत नाही की नेमकं तुमच्या मनात काय चाललंय, तुमच्या डोक्यात काय चाललंय. तुम्हाला थोडी तरी मी विनंती करतो की तुम्हाला थोडी तरी आमच्या गोरगरीब मराठ्यांविषयी, गरजवंतांच्या लेकरांविषयी थोडी तरी तुम्हाला कुठेतरी सहानुभूती वाटावी आणि त्या संघर्ष योद्ध्याला ह्या उपोषणा बसून बसण्याकरिता तुम्ही त्यांना अडवावं किंवा तुम्ही त्यांना न बसण्यासाठी त्यांच्या मागण्या मान्य कराव्यात. मी एवढंच आज मी सगळ्याच मंत्री असतील, आमदार असतील, विरोधातले, सत्तेतले, मी सगळ्यांनाच एक हात जोडून कळकळीची विनंती करतो की आमच्या ज्या हक्काच्या मागण्या आहेत, ज्या दादांनी मांडल्या आहेत वेळोवेळी, त्या मागण्या तुम्ही मान्य कराव्यात. अन्यथा आमच्या समाजातला गरीब पोरग, गरजवंत मुलगा ह्या पुढच्या काळात दिसणार नाही. आमच्या गोरगरिबांचं अस्तित्व संपून जाईल. आमच्या गोरगरिबांच्या अस्तित्वासाठी तुम्ही पुढे यावं आणि या मागण्या मान्य कराव्यात. आजवर ह्या गोरगरिबांनी तुमच्या प्रत्येक इलेक्शनमध्ये, तुमच्या प्रत्येक राजकारणावेळी, तुमची आमदारकी असेल, तुमची जिल्हा परिषद असेल, तुमची खासदारकी असेल, प्रत्येक वेळी हा गोरगरीब गुलाल उधळण्यासाठी तुमच्या पाठीशी होता. पण आता संधी गोरगरिबांच्या लेकरांच्या अंगावरती आरक्षणाचा गुलाल टाकायची संधी तुम्हाला मिळते, तर तुम्ही ती गमवू नये आणि आमच्या योद्ध्याला ह्या उपोषणाला बसण्या वाचून वाचवावं, मी एवढीच कळकळीची विनंती करतो. जय शिवराय.